चळवळीत एकाच दिवशी झाले दोघांचे मरणोत्तर नेत्रदान. एकाच दिवशी दोघांचे नेत्रदान होण्याची चळवळीतील पहिलीच घटना. आजऱ्यातील ढवळ तर करंबळीतील जाधव कुटुंबियांची सामाजिक बांधिलकी. गडहिंग्लज आजरा तालुक्यात सुरू असलेल्या नेत्रदान चळवळीत एकाच दिवशी दोघांचे मरणोत्तर नेत्रदान झाले. आजऱ्याच्या रवळनाथ कॉलनीतील वसंत दत्ताराम ढवळ आणि करंबळी येथील पांडुरंग रामू जाधव यांच्या नेत्रदानाने चळवळीला बळ मिळालं. एकाच दिवशी दोघांचे नेत्रदान होण्याची चळवळीतील ही प्रथमच घटना आहे. आजरा येथील वसंत ढवळ काही दिवसांपासून आजारी होते. त्यांचे बुधवारी सायंकाळी निधन झालंय. त्यांच्या नातेवाईकांनी चळवळीतील कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. वसंत यांचे मरणोत्तर नेत्रदान करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर येथील अंकुर आय बँकेच्या पथकाने आजरा येथे ढवळ यांच्या घरी जाऊन नेत्रदानाची प्रक्रिया पार पाडली. आजरा शहरातील हे पहिलेच नेत्रदान ठरले. दरम्यान करंबळी येथील पांडुरंग जाधव यांचेही बुधवारी सायंकाळी निधन झाले. चळवळीचा प्रारंभ झालेल्या अत्याळ येथील महाराष्ट्र हायस्कूलचे ते माजी मुख्याध्यापक होते. चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. जाधव कुटुंबियांनी मृत्यूनंतर त्यांचे नेत्रदान करीत कृतिशील वारसा कायम ठेवला. करंबळीतील हे पाचवे नेत्रदान ठरले. तर चळवळीत आतापर्यंत नेत्रदानाचा आकडा 102 वर पोहोचला आहे. ढवळ आणि जाधव कुटुंबियांनी जपलेल्या सामाजिक बांधिलकीचं सर्वत्र कौतुक होत आहे.